पहले तो मैं माननीय प्रधानमंत्री हमारे नरेंद्र भाई मोदी जी को आभार व्यक्त करना चाहती हूँ. साथ साथ में हमारे गृह मंत्री अमित शाह जी का भी आभार व्यक्त करना चाहती हूँ कि मेरे ऊपर जो भरोसा और विश्वास किया है, उसमें हम खरे उतरेंगे और उनको अर्पण करेंगे ये सीट.
आहे ना, कलाबेन डेलकरांचं नाव भाजपच्या यादीमध्ये जरी असलं तरी ती जागा शिवसेना लढणार आहे. कलाबेन डेलकर जेव्हा संकटामध्ये होत्या, अडचणीमध्ये होत्या, तेव्हा त्या कुटुंबाला शिवसेनेनं साथ दिली.
साहेब, तुम्ही अनेक
अशा वेळेला त्या कुटुंबाला जर इमान नसेल, निष्ठा नसेल तर ठीक आहे, पाहू. हा, बोला काय?
नितीन गडकरींबाबत तुम्ही म्हटलं होतं, उद्धव ठाकरे देखील नितीन गडकरींनी आमच्याकडे यावं असं देखील म्हटलं होतं. काल गडकरींचं नाव यावं.
नाही, चांगली गोष्ट आहे, स्वागत आहे. पहिल्या यादीमध्ये आला असता तर आनंद झाला असता.
भाजपची दुसरी यादी आली, महाविकास आघाडीची अजून एकही यादी नाही. इतका उशीर?
कशाला पाहिजे उशीर, कशाला पाहिजे? येईल ना योग्य वेळ. 48 मतदारसंघाची यादी एकत्र जाहीर.
संभ्रम आहे, भीती आहे.
अजिबात संभ्रम नाही. जागा वाटप पूर्ण झालेलं आहे आणि आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन जागा वाटप जाहीर करतो.
रावेर
पक्षाकडचे उमेदवारी देण्यात आलेली आहे.
शिंदेचे तीन मंत्री केंद्रात चालले.
रावेरमधनं जळगाव आणि रावेर एकूणच एकनाथ खडसे यांच्यावर जबाबदारी होती आणि या निमित्तानं त्यांची घरवापसी होणार का अशी चर्चा सुरू आहे.
नाही, मला
साहेब, शिंदेचे तीन मंत्री केंद्रात चालले.
कोणते?
संजय राठोडांचं पण नाव आहे त्याच्यात.
भाजपच्या यादीत?
शिंदे गटात.
शिंदे गटाकडून ना. मला वाटलं की अमित शहाने जाहीर केलं की काय शपथ घ्यायला ताबडतोब दिल्लीत या, तुम्हाला केंद्रीय मंत्री करू.
साहेब, कालच्या यादीमुळे अजित पवार गटातील अनेक आमदार हे नाराज असल्याचं कळतंय.
मला माहिती त्यांच्याविषयी आम्ही कशा करता बोलायचं? ते आणि त्यांचे मिंदे गट जे काय आहेत ते पाहतील.
शिंदेच्या गटातही चलबिचल सुरू झाली आहे सगळ्या यादीमुळे. आढावा घेण्यात आलेला आहे. एकूणच उमेदवारांच्या संदर्भात आपण म्हणालात की
नाशिकची लोकसभा शिवसेना जिंकणार, दिंडोरीची लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस जिंकणार.
उमेदवार कोण असणार?
येईल ना आता.